ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
ही आपली दुसरी प्रेस कॉन्फरन्स आहे. आपण किरण नवगिरे ज्यावेळेस इंडिया टीमला खेळले होते, त्यावेळेस आपण सगळे डेक्कनला भेटलो होतो. सांगायचं हे आहे की जो सपोर्ट दिला जातो स्पोर्ट्ससाठी आणि त्या सपोर्टचा हा आमचा दुसरा रिझल्ट आहे. याच्यामध्ये Azam Sports Academy, Maharashtra Cosmopolitan Education Society, Azam campus या ठिकाणी जे आझम स्पोर्ट्स अकॅडमी एक जो आम्ही तिथे मॅनेजमेंटनी जे बनवलेले एक युनिट आहे, ते एक सेंट्रलाइज युनिट आहे. 2007ला डॉक्टर पी. इनामदार सर यांच्या गायडन्सनी हे युनिट बनवण्यात आलं आणि त्याचं फक्त एकच एम होता की जे विद्यार्थी चांगला परफॉर्मन्स देत आहेत त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म देणे. आणि त्याच्यानंतर 2013ला आबिदा इनामदार मॅडमनी एक गर्ल्ससाठी एक क्रिकेट टुर्नामेंट चालू केल्या होत्या फ्री ऑफ कॉस्ट. पूर्ण ऑल ओव्हर इंडियामधून सगळ्या गर्ल्स येऊन इथे खेळत होते, काही चार्जेस नाहीत. अजून पण ते टुर्नामेंट चालू आहे आणि तिथून मग क्रिकेटची पण सुरुवात झाली. सांगायचं आहे की आझम स्पोर्ट्स अकॅडमी हे जे काम करते त्याच्यामध्ये सर्वप्रथम जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते खूप चांगलं प्रोव्हाइड करते.
गावातनं, कुठल्याही शहरातनं, महाराष्ट्रामधनं ते आमच्याकडे ते येऊ शकतात आणि खेळाडू असेल तर आम्ही सगळ्या फॅसिलिटीज जे काय आता सांगितलं ते सगळे आम्ही देतो. त्यांना हॉस्टेल देतो, येण्या जाण्याचा खर्च देतो, इक्विपमेंट देतो आणि काही लागत असेल तर त्याचाही आम्ही खर्च करतो. त्याशिवाय त्यांना आम्ही नेहमी मॉरल सपोर्ट देतो. ते नेहमी त्यांना सांगत असतो की तुम्ही पुढे जा, आप आगे बढो, हम तुम्हारे साथ. आणि हे करण्यामुळे ते काय होतं की आमचे रिझल्ट एवढे चांगले येत आहेत आणि मला वाटतं की हे आपण करावे, कारण पुणे शहरात जे फॅसिलिटीज आहेत, जे आपल्याकडे सुखसुविधा आहेत, ते छोट्या छोट्या गावामध्ये नसतात आणि मग त्या टॅलेंट ते वेस्ट होतं तिथे. तर मला असं वाटतं की आता असा हा उद्देश किंवा असंही आम्ही हे केल्यामुळे बाकी जे काही फॅसिलिटीज आम्ही देतो त्यामुळे छोट्या छोट्या गावातनं, गरीब घरातनं मुलं येतात आणि त्यांच्याकडे जे टॅलेंट आहे ते टॅलेंटला आम्ही प्रोत्साहन देतो. फक्त म्हणजे शब्दांनी नाही तर पैशांनी सुद्धा आम्ही करतो आणि मॉरल सपोर्ट दिल्यामुळे ते नॅशनल, इंटरनॅशनल आणि जेव्हा इंटरनॅशनलवर जातात आणि भारताचा तिरंगा तिथे हे फडकवले जातात तर आम्हाला सुद्धा गर्व होतो, कारण भारताचं नाव, देशाचं नाव जगात करायचं असेल आणि ते स्पोर्ट्समध्ये करायचं असेल तर हे जे आम्ही करतो मला वाटतं हे केलं पाहिजे आणि जिथे टॅलेंट आहे त्यांना ते सपोर्ट केलं पाहिजे. त्यामुळेच आमच्याकडे आता 25 दिलेले त्याने आता रिझल्ट.
तालुक्यातील करगणी गाव माझं गाव आहे आणि सांगलीचं आहे मी.
शेतकरी कुटुंबात जन्माला आलेला. वडील शेतकरीच होते. वडिलांनी म्हणजे LLB केलं आणि शेती करत होते. दुष्काळी भाग आमचा आटपाडी तालुका हा दुष्काळी भागातला भाग म्हणून ओळखला जातो आणि त्या भागात त्यांनी शेती करताना 2008 साली शेती, 2003 साली शेतीनिष्ठ पुरस्कार मिळवला, 2008 साली कृषीभूषण पुरस्कार मिळवला. त्यामुळं म्हणजे दगडामध्ये जे सोनं फुलवतो असं म्हटलं जायचं त्यांच्याबद्दल, तर ते खूप हार्ड वर्कर होते आणि मला वाटतं की कदाचित त्यांच्यातलाच गुण माझ्यामध्ये आलाय. मी होते यासाठी म्हणतोय की माझी आई 1994ला सोडून गेली मला आणि माझे वडील पाठीमागच्याच वर्षी 26 सप्टेंबरला सोडून गेले. त्याच्यानंतर म्हणजे जो काही त्यांचा वारसा आहे कष्टाचा, मला वाटतं की हा माझ्यामध्ये आला. त्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं, माझा हाताचा हे 1999 साली झालं, त्यावेळेस मी शाळेमध्ये शिकत होतो. माझा हात सायकलवरून पडून फ्रॅक्चर झाला, त्याच्यानंतर त्याचं गँग्रीन झालं आणि डॉक्टरनी हात काढायला सांगितलं होता, पण ते वडिलांनी थोडं रिक्वेस्ट करून ऑपरेशन वगैरे केलं आणि त्याच्यानंतर थोडासा हात राहिला, पण त्याच्यामध्ये मांस किंवा मसल नसल्यामुळं हाताला बोटं वगैरे चालत नाही किंवा ग्रीप धरता येत नाही मला. तर हात आपला असा आहे आणि वडिलांनी लहानपणापासून सांगितलेलं की आपण गावात हाताचा प्रॉब्लेम आहे तर आपण की बाहेर खेळायचं नाही. आणि कदाचित हेच मला असं वाटायचं की मी का नाही खेळू शकत, बाकी सगळे खेळतायत. मग शाळेमध्ये पण मला वेगळीच वागणूक होती, मला एकट्यालाच बसवलं जायचं आणि सगळे विद्यार्थी पीटीच्या तासाला बाहेर खेळायचे. त्याच्यानंतर मी ते 10वीपर्यंत शिक्षण गावामध्येच केलं, करगणीमध्ये. आणि आमच्या गावापासून 16 किलोमीटर लांब तालुक्याच्या ठिकाणी सायन्स मला शिकण्यासाठी लांब होतं म्हणून वडिलांनी मला विद्या प्रतिष्ठान बारामतीला 11वी सायन्सला तिथं हॉस्टेलला टाकलं. तिथं मात्र मला संधी मिळाली खेळायची आणि मी तिथं कॉलेजमध्ये खेळलो. पहिल्यांदा 2007 साली मी राज्यस्तरीय स्पर्धा खेळलो बारामतीमधून, कॉलेजमधून. आणि त्याच्यानंतर मग मला 12वीला 41% मार्क पडले, कारण मी फुल टाइम स्पोर्ट्सच करत होतो. मग वडिलांना त्याचा मोठा धक्का बसला. त्यांनी आधीच ठरवून ठेवलं होतं की मेरा लडका इंजिनियर बनेगा, म्हणजे इंजिनिअरिंगला घ्यायचं होतं ऍडमिशन, पण ते काही झालं नाही. मग मला परत 2008 साली पुण्यामध्ये डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं. 2010 पर्यंत घरातनं सांगितलं होतं की खेळ वगैरे बंद, म्हणजे मी सांगितलंच नाही की मी खेळतोय. त्यांनी सांगितलेलं 41% मार्क पडतात, तर तुला कसे काय 41% मार्क पडतात, तू एवढा हुशार विद्यार्थी, शाळेमध्ये प्रायमरीला तुला 98-99% मार्क मिळणारा, तू शाळा 10वीपर्यंत पहिला दुसऱ्या तिसऱ्यामध्ये असणारा, तुला 41% मार्क मिळू शकत नाहीत. एकतर तू काहीतरी गुंडगिरी केली असशील कॉलेजमध्ये किंवा काहीतरी कुठल्या तरी म्हणजे नाही का ते म्हणतात कुठल्या तरी प्रेमात वगैरे पडला असशील. आता त्यांनी वेगळे शब्द वापरले होते.
मग मला त्यांनी दम देऊन सांगितलं की फक्त अभ्यास करायचा आहे. मी सिंहगड कॉलेजला माझा 3 वर्ष मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा केला, प्रामाणिकपणे व्यवस्थित फर्स्ट क्लासमध्ये डिप्लोमा केला. त्याच्यानंतर मला डिग्रीला ॲडमिशन मिळालं इंदिरा कॉलेजला. मी पुण्यामध्येच 2013ला डिग्री कंप्लीट केली. त्याच्यानंतर मला म्हणजे ते अंगामध्ये खेळाचं ते प्रेम असतं ते काही जात नव्हतं. मी 2013ला इंजिनिअरिंगला असतानाच लास्ट इयरला अश्वमेध नावाची जी युनिव्हर्सिटी लेवलची स्पर्धा असते ती एबल बॉडीमधून खेळलो होतो आणि त्याच्यात मला गोल्ड मेडल मिळालं होतं. <clears throat> पण हे मी घरी स्पोर्ट्स किंवा हे जे काय आहे ते सांगत नव्हतो, कारण वडिलांना म्हणजे एक भीती वाटत होती की आपल्या मुलाचा हाताचा प्रॉब्लेम आहे आणि त्याला काय व्हायला नको, म्हणून ते मला त्याच्यापासून परावृत्त करत होते. त्याच्यानंतर मग मी स्पोर्ट्समध्ये मला काही जास्त करिअर नाही म्हणून मग मी 2013 पासून नंतर मी माझा प्लॅन बदलला आणि मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला लागलो. 2015ला राज्यसेवाची मेन्स दिली आणि याच वेळेस 2013 ते 16 गावाला मोठा दुष्काळ पडला. सलग 3 वर्ष दुष्काळामध्ये सगळी शेती वगैरे जी काय होती ती जळून गेली आणि मग मला पण थोडासा आर्थिक म्हणजे संकट आलं माझ्यावर. पण मग मी स्वतःच लेक्चर घ्यायला सुरुवात केली. मी पुण्यामध्येच क्लासेसमध्ये जाऊन स्पर्धा परीक्षेचे MPSCचे लेक्चर घ्यायचो. मी जॉग्राफी विषय शिकवत होतो आणि हे करत करत मला समजलं की पॅराच्या पण स्पर्धा असतात आणि त्या पॅरा स्पर्धा खेळून मोठं पण म्हणजे एक मी प्लेअर बघितले होते राजस्थानचे देवेंद्र झाझरिया, की ज्यांना Arjun award, Khel Ratna award, Padmashri award आणि पद्मभूषण पण मिळाला आहे. मग मी स्पर्धा परीक्षेचा स्वतः अभ्यास करत होतो आणि हे करता करता माझ्या डोक्यात आलं की मी पण 2013ला खूप चांगलं खेळलो आणि ते माझ्याच कॅटेगरीमध्ये येतात, तर मी पण करू शकतो हे. मग मी 2017ला ट्राय केला आणि जयपूरला राष्ट्रीय स्पर्धा होती, तेव्हा काय प्रॅक्टिस वगैरे नव्हती माझी, पण मी जयपूरला गेलो आणि मला तिथं गोल्ड मेडल मिळालं. त्याच्यानंतर मग इंटरनॅशनलला काय लगेच माझं सिलेक्शन नाही झालं. मग मी परत आलो, माझं लेक्चर वगैरे सुरूच होतं. त्याच्यानंतर मला 2000 म्हणजे 21 नोव्हेंबर 2018ला Para Olympic Committee of India याच्यामधून मिस्टर सत्यनारायण सर यांनी कॉल केला की आप अच्छे लड़के हो, अच्छा खेलते हो, आप खेलो, हम आपको सपोर्ट करेंगे. त्याच्यानंतर कारण 2013 पासून तो जो गॅप होता, वजन वाढलेलं, फॅट वाढलेलं, मग मी विचार केला की कसं खेळायचं. पण एक होतं की आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, जे एक म्हणतो आपण खेळाबद्दलचं जे प्रेम आहे आणि खेळात करिअर करायचं ते मला शक्य झालं नव्हतं. मग मी ठरवलं की आपल्याला संधी मिळते तर ट्राय करूया. मग मी 2018 नंतर थोडंसं प्रॅक्टिस करायला सुरुवात केली. 19ला खेळलो. 19ला खेळल्यानंतर मला बाहेर जायची संधी मिळाली होती इंटरनॅशनल, पण मी गेलो नाही, कारण त्यावेळेस बाहेर जाण्यासाठी स्वतः पैसे भरावे लागतात. बाहेर यासाठी जायचं असतं की तुम्ही खरंच हँडिकॅप आहात आणि तुम्ही या या कॅटेगरीमध्ये येता, त्याच्यासाठी बाहेरच्या देशात जाऊन ती कॅटेगरी घ्यावी लागते. ते आपल्या भारतामध्ये त्या लेवलच्या स्पर्धा होत नाहीत किंवा ती कॅटेगरी मिळत नाही. मग 2019ला मला जाताना आलं.
मग 2020ला माझं चायनामध्ये सिलेक्शन झालं होतं आणि त्याच वेळेस कोरोना आला. कोरोनामुळे मला ती पण माझी संधी हुकली. पण मी पूर्ण वेळ 2020ला प्रॅक्टिस करायला सुरुवात केली होती. त्याच्यानंतर 2021ला परत म्हणजे स्पर्धाच झाली नाही आणि मला पॅरा ऑलिम्पिक जे टोकियोला झालं त्यामध्ये खेळता नाही आलं, कारण मला कॅटेगरी नव्हती. मग 2022ला माझं ट्युनिशिया आफ्रिकेमध्ये सिलेक्शन झालं. मला तिथं कन्फर्म F46 category मिळाली. F46 याचा अर्थ असा आहे की तुम्ही हाताचे हँडिकॅप आहात, म्हणजे तुमच्या हाताच्या स्नायूंमध्ये प्रॉब्लेम आहे, हाताचे स्नायू चालत नाहीत, बोटं चालत नाहीत किंवा त्याची हालचाल जास्त होत नाही. मग मला ती कन्फर्म कॅटेगरी मिळाली आणि मग मी पुढं खेळायला सुरुवात केली. 2023लाच पॅरिसमध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिप झाली होती. ज्या स्पर्धा कोरोनामध्ये नव्हत्या झाल्या, त्यानंतर स्पर्धा व्हायला लागल्या. जी 22मध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिप होती ती परत 2023ला झाली. त्यात 14 जुलैला मी परफॉर्म केलं तिथं गोळाफेकमध्ये आणि त्यावेळेस मला गोल्ड मेडल मिळालं. त्याच्यानंतर 26 ऑक्टोबर 2023ला हाँगझाऊ चीन इथं ज्या पॅरा एशियन गेम्स झाल्या त्याच्यामध्ये पण मी परफॉर्म केलं आणि तिथं पण मला गोल्ड मेडल मिळालं. त्याच्यानंतर आता 22 तारखेला 22 मे 2024ला जपान कोबे इथे या वर्ल्ड चॅम्पियनशिपची स्पर्धा झाली. त्याच्यामध्ये पण मला शॉटपुटमध्ये गोल्ड मेडल मिळालं. मला सांगायला एक शेवट सांगतो, सांगायला अभिमान वाटतोय की 46 स्पर्धक म्हणजे आपल्या भारतातून 46 प्लेयर गेले होते, त्यापैकी 5 गोल्ड मेडल आहेत आणि त्या 5 गोल्ड मेडलपैकी आपल्या महाराष्ट्राचं एक गोल्ड मेडल आहे. तर मला अभिमान वाटतोय सांगायला. Thank you, thank you so much. मला अजून एक सांगायचंय की मी आझम कॅम्पसमध्ये कसा आलो. आता यांनी सगळं सांगितलं आझम कॅम्पस काय. ग्राउंड बंद असताना आम्ही, माझे एक मित्र आहेत कात्रजला मॅडम, तर ते पोलीस भरतीची अकॅडमी चालवतात. तर गोळाफेकसाठी ना एक सर्कल लागतं, सिमेंटचं सर्कल असतं. तर त्यांनी त्यांच्या तिथं कात्रजला ते सर्कल बनवलं होतं, म्हणजे त्यांनी स्वतःच ते ग्राउंड तयार केलं होतं. असं माळ रानावरती ग्राउंड आहे, तिथं शेजारी म्हशीचा गोठा होता आणि आम्ही इथून म्हणजे मी कात्रजला राहतो, आमची 5-7 मुलांची टीम होती. तर आम्ही 5-7 मुलं तो जो स्टॉपबोर्ड असतो मॅडम आमचा गोळ्याचा, तो लाकडाचा स्टॉपबोर्ड घ्यायचो, आमचे गोळे घ्यायचो आणि हे सगळं आम्ही गाडीवरती घेऊन तिथं जायचो. त्या मी हे करत करत म्हणजे माझे काही विद्यार्थी आहेत त्यांना पण शिकवतो. तर म्हणजे मला एक आहे की आपण इकडं स्पर्धा परीक्षेमध्ये लेक्चर घेत होतो तर तो मनातला किंवा तो शिक्षक पण कुठंतरी असा गप्प बसत नाही. मग मी तिथं एक विद्यार्थिनीला शिकवत होतो आणि ती आझममध्ये प्रॅक्टिस करत होती. तर ते थाळीचं प्रॅक्टिस चालू असताना तिचे वडील आले होते एक दिवस बघायला की बाबा एवढ्या लांब जाता तुम्ही, प्रॅक्टिस करता तर कशी करता. आणि ते तिचे वडील आले होते आणि त्याच वेळेस एक मित्र म्हणजे एका स्टुडंटने थ्रो करताना त्याची थाळी रस्त्यावरती गेली.
मग रस्त्यावरती गेल्यानंतर तिथले लोक जरा ओरडायला लागले की अरे हे काय, तुम्ही कसं. माझा आणि आदम कॅम्पसचा काही संबंध नव्हता. मला आदम कॅम्पस फक्त राज्यसेवाची एक प्रिलियमची परीक्षा देण्यासाठी मी आदम कॅम्पसमध्ये आलो होतो, तेवढंच मला काही तेवढं माहिती होतं. आणि मला मनातून पण असं वाटत होतं की नाही घेणार आम्हाला इथं प्रॅक्टिस करायला, कारण आमचा काही संबंधच नाही इथं. पण त्यांनी त्या विद्यार्थिनीला शिकवतो आणि तिचे कोच आहेत या कारणास्तव आम्हाला तिथं परमिशन दिली. फक्त परमिशन नाही दिली तर आम्हाला असं वाटतं की त्या ग्राउंडचे मालकच आम्ही आहोत. म्हणजे ते जे गेट असतं जिथं आम्ही प्रॅक्टिस करतोय त्या गेटमध्ये कोणाला एंट्री नाहीये, त्या गेटमध्ये फक्त आम्हालाच एंट्री असते. आणि सर संध्याकाळी आम्ही तिथं प्रॅक्टिस करतो. संध्याकाळी आमचं प्रॅक्टिस थोडं कधी लेट असतं, म्हणजे कधी कधी 2च तास प्रॅक्टिस असतं असं नाही, कधी 4 तास प्रॅक्टिस होतं, कधी थोडं प्रॅक्टिस लांबतं. मग त्यावेळेस आम्ही रात्री 8:30, 9, 9:30, कधी कधी आम्ही 10 वाजेपर्यंत तिथं थांबतो. म्हणजे ते आम्हीच लाईट लावतो, आम्हीच बंद करतो. म्हणजे असं वाटतं की आम्हीच मालक झाले आता त्याचे, आता कॅम्पसचे. तर thank you Gulzar Shaikh sir, PA Inamdar sir, Amita madam, thank you Azam sports academy. मला अजून एक सांगायला आनंद होतो की मी स्वतः अपंग आहे आणि त्याप्रती अपंगांप्रती मला थोडंसं प्रेम किंवा आपुलकी असल्यामुळं मी पॅरामधल्या सगळ्या मुलांना फ्रीमध्ये शिकवतो. मी ज्या ठिकाणी स्पर्धा होतात त्या ठिकाणी स्वतः जातो आणि तिथं जे चांगले करू शकतात त्या लोकांना घेऊन येतो. आणि मी ज्या मुलांना आणतो त्या लोकांना गुलजार शेख किंवा PA Inamdar sir बघत नाहीत जास्त की हा.